श्रोते हो नमस्कार. ओळख नव्या कायद्यांची या कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस हे तीन नवे फौजदारी कायदे या महिन्याच्या प्रारंभीच अंमलात आले आहेत हे आपल्याला माहिती आहे. या कायद्यांमुळे देशाच्या फौजदारी न्याय प्रणालीत एक नवं युग सुरू झालं आहे. या कायद्याची वैशिष्ट्य आणि काही महत्त्वाच्या तरतुदींची माहिती आज आपण या कार्यक्रमात तज्ज्ञांकडून घेणार आहोत. आधीचे कायदे बदलून नव्या कायद्यांची गरज का होती ते आधी जाणून घेऊया. याबद्दल MAHARASHTRA पोलीस अकादमीचे उपसंचालक काकासाहेब डोळे यांनी सांगितलं.
हे कायदे मुळात अठराशे साठ पासूनचे हे कायदे होते, म्हणजे ब्रिटिशकालीन कायदे आहेत. ब्रिटिशांना किंवा ज्याला आपण कोलोनियल राज म्हणतो आपण, आरोपीला शिक्षा देणं या उद्देशाने ते कायदे तयार केलेले होते. परंतु आता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि आपल्याला आपण घटना जी आहे ती स्वीकृत केल्याच्या नंतर नवीन जे कायदे अंमलात आलेले त्याच्यामध्ये घटनेमध्ये जे काही नागरिकांना स्वातंत्र्य दिलेले आहे त्याचं प्रतिबिंब याच्यामध्ये उमटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी केंद्रित जी सिस्टम होती त्याला न्याय केंद्रित सिस्टम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जे बदल केलेले आहेत ते व्हिक्टीम किंवा जो कंप्लेनंट आहे तर व्हिक्टीम सेंट्रिक बदल केलेले आहेत. आणि ओव्हरऑल जर आपण बघितला तर सर्वसमावेशक याच्यामध्ये बदल करण्यात आले आहेत, जे पॉझिटिव्ह चेंजेस आहेत. उदाहरणार्थ या सिस्टममध्ये जर आपण बघितला तर गुन्हा एखादा घडल्याच्या नंतर जो सफर होतो तो व्हिक्टीम आहे किंवा कंप्लेनंट आहे, त्या व्हिक्टीमला काय बदल केले गेले पाहिजे ते व्हिक्टीम सेंट्रिक अप्रोचमध्ये सर्व बदल त्यांनी इन्क्लूड केलेला आहे. त्याचबरोबर आरोपी जो आहे तर बऱ्याच वेळा आरोपीच्या बद्दल देखील काही बदल पॉझिटिव्ह झालेले आहेत. आरोपी खरोखर त्या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का? बऱ्याच वेळा असं होतं की आरोपी आरोपी नसताना सुद्धा त्याला त्रास देण्याच्या हेतूने देखील एखादी कंप्लेंट केलेली असू शकते. म्हणून केवळ व्हिक्टीम सेंट्रिक किंवा तक्रारदाराच्या बाजूनेच फक्त बदल केलेत असं नाही, तर आरोपीच्या बाजूने देखील याच्यामध्ये काय बदल केलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या व्हिक्टीम आणि आरोपी ह्या गुन्ह्यापासून समाजाला जो काय हार्म होतो आहे त्याच्याबद्दल देखील त्याच्यामध्ये नवीन बदल केले गेलेले आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर हे जे सर्व बदल केलेले आहेत त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता वापर केला जाणार आहे. त्याचबरोबर काही टाइमलाईन्स याच्यामध्ये डिसाईड केलेल्या आहेत. ह्या टाइमलाईन्स खूप महत्वाच्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टीमुळे एकंदरीत ही न्यायव्यवस्था जी आहे ही न्यायव्यवस्था ही न्याय केंद्रित होणार आहे.
नवीन फौजदारी कायदे शिक्षा केंद्रित नव्हे तर न्याय केंद्रित आहेत.
त्या दृष्टीनं या कायद्यांमध्ये अनुच्छेदांच्या बाबतीत प्राधान्यक्रम बदलले आहेत. त्याविषयी डोळे म्हणाले.
याच्यामध्ये जे सेक्शन्स पूर्वी दिलेले होते त्याची प्रायोरिटी वेगवेगळ्या पद्धतीने दिली होती, परंतु आता प्रायोरिटी जे आहे ते महिला आणि मुलांच्या बाबतीमध्ये प्रायोरिटी दिलेली आहे. सेक्शन्स त्याप्रमाणे ऑर्गनाइज केलेले आहेत. काही सेक्शन्स मर्ज केलेले आहेत, काही सेक्शन्स अनावश्यक कालबाह्य झाल्यामुळे ती डिलीट देखील केलेले आहेत. तर हा बदल जो आहे हा ज्याला म्हणून आपण न्यूमरिकल बदल काय झालेला आहे याच्यामध्ये दिलेला आहे. आणि ऍक्च्युली प्राधान्य जे आहे ते आपण याच्यामध्ये सांगितलं की महिला आणि मुलांना कसं प्राधान्य दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे.
भारतीय नागरी सुरक्षा संहितेविषयी त्यांनी सांगितलं.
याचा संबंध हा पोलीस यंत्रणेशी येतो की पोलीस यंत्रणा जे काम करत असते त्यांना जे अधिकार दिलेले असतात ते फौजदारी प्रक्रिया संहितेने दिलेले होते, परंतु याला देखील नावात बदल तयार करून आता भारतीय नागरिक सुरक्षा म्हणजे भारताच्या नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता ही संहिता आहे असा बदल पॉझिटिव्ह याच्यामध्ये केलेला आहे. याच्यामध्ये देखील काही सेक्शन जे आहेत तर ते बदललेले आहेत. आता पूर्वी चारशे चौऱ्याऐंशी सेक्शन होते, आता पाचशे एकतीस सेक्शन झालेले आहेत. काही सेक्शन डिलीट केलेले आहे, काही सेक्शन नवीन ऍड केलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा बदल जो याच्यात केलेला आहे तो म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर हा तपास करताना किंवा इन्व्हेस्टिगेशन करताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात बदल केलेला आहे. त्याच्यानंतर काही महत्वाचे बदल आहे की झिरो एफ आय आर आणि ई एफ आय आर हा एक सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे.
भारतीय साक्ष अधिनियमाविषयी माहिती देताना डोळे म्हणाले.
याच्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते बेसिकली पुरावा कसा रेकॉर्डवरती आणायचा या महत्वाच्या कायद्यावरून आपण ठरवत होतो, परंतु पुरावा कायद्यामध्ये बदलत्या काळामध्ये जे टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे असा एक माणूस आपल्याला सापडणार नाही जो मोबाईलचा वापर करत नाही आहे. आता प्रत्येक गुन्ह्यामध्ये मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, कुठल्या ना कुठल्या गॅजेटचा वापर झालेला आपल्या लक्षात येतो. मग असे गॅजेट्स असतील किंवा सीसीटीव्ही आहे तर रस्त्याने जाताना आपल्याला अनेक सीसीटीव्ही बघायला मिळत असतात. तर याचा पोलिसांना पुरावा रेकॉर्डवरती आणण्यासाठी खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावरती फायदा होत असतो. परंतु जसा काळ बदललेला आहे, जशी टेक्नॉलॉजी बदललेली आहे, तसं कायद्यामध्ये देखील बदल होणं फार गरजेचं आहे. आता कायद्यामध्ये जो पुरावा आहे त्याच्यामध्ये बेसिक प्रायमरी एव्हिडन्स आणि सेकंडरी एव्हिडन्स असे दोन प्रकार कन्सिडर केले जात होते आणि प्रायमरी एव्हिडन्स नेमकं कशाला म्हणायचं याच्यावरती खूप वेगळ्या कोर्टाचे जजमेंट झालेले होते. परंतु या कायद्यामध्ये आता टेक्नॉलॉजी जी वापर केला जात आहे त्याच्यामध्ये काही बाबींना प्रायमरी एव्हिडन्स म्हणून आता ग्राह्यता दिलेली आहे, ज्याला पूर्वी सेकंडरी एव्हिडन्स असा वाटला जायचा, परंतु कोर्टाने जजमेंट दिलेले की नाही ह्या गोष्टी आता प्रायमरी एव्हिडन्स म्हणून देखील गणल्या जातील. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स जो आहे याचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर आता केला जाणार आहे आणि तो पुरावा कशा पद्धतीने रेकॉर्डवरती आणायचा हे सर्व या भारतीय साक्ष अधिनियममध्ये मेन्शन केलेलं आहे.
वेळेवर आणि गतिमान न्याय हे या कायद्यांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्याबाबत काकासाहेब डोळे म्हणाले.
टाइमली आणि स्पीडी जस्टिस जे आहे पोलिसांपासून ते माननीय न्यायालयापर्यंत प्रत्येकाला टाइम लिमिट दिलेले आहेत आणि ह्या टाइम लिमिट दिल्यामुळं तारीख पे तारीख हा जो काही पूर्वीचा प्रकार होता तर त्याच्यामध्ये निश्चितपणे पॉझिटिव्ह सुधारणा केली जाणार आहे आणि प्रत्येक यंत्रणेला ते बंधनकारक केलेलं आहे. Not only फक्त पोलीस किंवा न्याय यंत्रणा तर संबंधित स्टेक होल्डर जे आहेत, उदाहरणार्थ डॉक्टर्स असतील तर डॉक्टरांकडून आम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर पूर्वी महिनो महिने किंवा कित्येक दिवस त्याला लागायचे, आता प्रत्येक ह्याच्यामध्ये टाइम लिमिट प्रत्येकाला घालून दिलेला आहे. फॉरेन्सिक कडून जर आम्हाला रिपोर्ट घ्यायचे असेल त्याला देखील विलंब होत होता, परंतु हे सर्व यंत्रणा जी आहे ती वेळेत जर झाली आणि प्रत्येकाने स्वतःचे ई प्लॅटफॉर्म तयार केलेले आहेत. आता उदाहरणार्थ पोलीसचं स्वतःचं सीसीटीएनएस यंत्रणा आहे, कोर्टाची ई कोर्ट यंत्रणा आहे, तसंच फॉरेन्सिकची देखील स्वतःची इलेक्ट्रॉनिक यंत्रणा तयार झालेली आहे. ह्या सर्व ई प्रणालीमुळे हे रिपोर्ट जे आहेत तर हे फिजिकली रिपोर्ट सेंड करायच्या ऐवजी इलेक्ट्रॉनिकली रिपोर्ट सेंड केल्यामुळं त्याच्यात वेळेत बचत होणारच आहे, परंतु एखादा रिपोर्ट गहाळ झाला, फाईलमध्ये कुठे मिस झाला तर याचा परिणाम न्याय यंत्रणेवरती होणार नाही. हे खूप चांगल्या पद्धतीचा पॉझिटिव्ह बदल याच्यामध्ये केलेला आहे.
तंत्रज्ञानाचा वापर करत पुराव्याची विश्वासार्हता तसंच पोलीस आणि न्यायालयाचं दायित्व वाढवणं या कायद्यांना अभिप्रेत आहे. मात्र त्याबरोबरच पुरावे तयार करून एखाद्याला गुन्ह्यात अडकवण्याचे प्रयत्न होऊ नयेत यासाठीही यात तरतूद आहे. त्याबाबत डोळे यांनी सविस्तर माहिती दिली.
पुरावा जो रेकॉर्ड केला जातो त्याच्यामध्ये आरोपीकडून जेव्हा आम्ही काही माहिती मिळवतो आणि त्याच्यानंतर काही सर्च आणि सीझर आम्ही करत असतो तर त्याच्यात काय बदल झालेले आहेत हे आपण बघूया. सर्च आणि सीझर जो आहे तो अत्यंत महत्वाचा पार्ट आहे. तुम्ही सुरुवातीला काही ऐकला असेल की गंभीर गुन्ह्यामध्ये एन डी पी एस सारखे गुन्हे आहेत, ह्या गुन्ह्यामध्ये बऱ्याच वेळा अलिगेशन्स आपण काही ऐकले असतील किंवा वाचले असतील की माझ्या घरामध्ये किंवा हे असा नव्हता, कोणीतरी आणून तिथं ठेवला आणि मला विनाकारण फसवला. कारण ह्या गुन्ह्यामध्ये खूप मोठी पनिशमेंट आहे, ten years and above punishment आहे. मग असे जर गंभीर गुन्हे असतील आणि कुणीतरी येईल आणि माझ्या गाडीमध्ये काहीतरी ठेवेल किंवा चुकीच्या पद्धतीने नसताना पण काय करेल की दाखवेल की तिथं माझ्या गाडीमध्ये गांजा आहे असं आहे, तर ह्या सर्व गोष्टीसाठी वस्तुनिष्ठ परिस्थिती रेकॉर्डवर येण्यासाठी आता सर्च आणि सीझर जर घ्यायचा असेल तर त्या एव्हरी सर्च आणि सीझरचं व्हिडिओ रेकॉर्डिंग कंपल्सरी केलेलं आहे.
घटनास्थळी पुरावा गोळा करण्याच्या प्रक्रियेतले बदल, पंचनामा, सीलिंग याविषयी त्यांनी सांगितलं.
कायदा येण्याच्या पूर्वीची काही गोष्ट आपल्याला सांगतो की कन्व्हिक्शन रेट वाढवण्यासाठी जे प्रयत्न करायचे होते त्याच्यासाठी सात वर्षाच्या पुढचा गंभीर गुन्हा जर घडलेला असेल तर जे पंच आपण घेत होतो ते पंच शासकीय पंच घ्यायचे, अशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन किंवा सर्क्युलर्स याच्या पूर्वी आलेले होते. आता ह्याच्यात बदल त्याच्या पुढे जाऊन काय झालेला आहे तर हे जे सात वर्षाच्या पुढचे गंभीर गुन्हे आहेत, असा जर गुन्हा घडला असेल तर स्पॉटवरती ज्या वेळेला जायचंय त्यावेळेला घटनास्थळावरून जे पुरावे आपण कलेक्ट करणार हे पुरावेच मुळात फॉरेन्सिक एक्सपर्ट करून कलेक्ट करायचे आहे. पूर्वीच्या जर काही केसेस आपण बघितल्या तर पोलिसांना जरी ट्रेनिंग दिलेला असला तरी सुद्धा ते एक्सपर्ट फॉरेन्सिक मध्ये नसल्यामुळं ब्लड स्टेन जे असतात किंवा ब्लड काही ठिकाणी जो पडलेला असतो ते कलेक्ट करण्यामध्ये जर चूक झाली तर फॉरेन्सिक मध्ये गेल्यानंतर ते सांगायचे की रिपोर्ट जो आहे ते अनकन्क्लुझिव्ह आहे. तर हा रिपोर्ट कशामुळे झालेला आहे, तर ज्या पद्धतीने ते कलेक्ट करायचा होता ते प्रॉपर पद्धतीने जर ते कलेक्ट केला नाही तर तो रिपोर्ट आपल्याला इनकन्क्लुझिव्ह मिळाल्यामुळं ज्याला शिक्षा व्हायची पुरावा असताना सुद्धा त्याला शिक्षा होत नव्हती. आता काय केलेलं आहे की फॉरेन्सिक एक्सपर्टनेच ते पुरावे गोळा करायचे आहे आणि हे जे पुरावे गोळा करणार आहे हे पूर्ण रेकॉर्डिंग करायचं आहे की स्पॉटवर ते कुठे ब्लड पडलेला होता, कुठली वस्तू कुठे पडलेली होती, आत्महत्या केली असेल किंवा सुसाईड असेल किंवा मर्डर केलेला असेल तर प्रत्येक ठिकाणी कोणची वस्तू कुठे होती, जसा आपण पंचनाम्यामध्ये ते लिहितो त्याचप्रमाणे त्याचा फोटो आणि व्हिडिओग्राफी करायची आहे आणि त्या ठिकाणी पंचासमक्ष आपण ते सील आणि लेबल करत असतो. ही सीलिंग आणि लेबलिंगची प्रक्रिया देखील स्पॉटवरती अंडर व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची आहे.
याबरोबरच ओळख नव्या कायद्यांची या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. उद्या पुन्हा भेटूया रात्री सव्वा आठ वाजता या कायद्यांविषयी आणखी माहिती जाणून घेण्यासाठी. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन आणि निवेदन सुनील कांबळे.